होत आहे. म्हणजे आत्ताच मला खूप आनंद वाटला की आपल्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होण्याकरता आपल्या शहरातील आणि आपल्या छावणी परिसरातील महिला, मुली, म्हणजे आपल्या घरातल्या आपल्या आया, आपल्या बहिणी आणि आपल्या नातेवाईक, आपल्या लहान मुलं या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहेत. कारण की माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर आपले मंत्री महोदय श्री सावे साहेब, तसेच सर्व पक्षीय नेत्यांनी यावर्षी निर्णय घेतलेला होता की आपण डीजे वाजवायचा नाही, लेझर लावायचं नाही. तुम्हाला माहिती असेल की मागच्या वर्षी म्हणजे हजारो लोकांनी घाटी हॉस्पिटल, मिनी घाटी आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतलेले आहेत. वेगवेगळे सण झाले, त्याच्यामध्ये कानाचे, हृदयाचे, बीपीचे आणि इतर आजार झाल्यामुळे त्याच्यामुळे अतोनात नुकसान शारीरिक आणि मानसिक लोकांना झालेलं होतं. आणि त्याच्यामुळेच सगळ्यांनी असा निर्णय घेतला की यावर्षी वेगळेपण आपण दाखवायचं आहे. कारण की शहरामध्ये आपण जे काही बेकायदेशीर धार्मिक स्थळावरचे बरेचसे लाऊडस्पीकर होते ते भोंगे काढलेले होते. साडेसहा ते सात हजार भोंगे आपल्या शहरात काढले आले. त्याच्यानंतर अतिक्रमणाची फार मोठी मोहीम आपल्याकडे घेण्यात आली आणि त्याच्यानंतर आता डीजेचा फार महत्वपूर्ण निर्णय आपल्या शहराच्या सर्व नागरिकांनी घेतला. आणि मला आनंद वाटतो की हे सर्व पोलीस प्रशासनाने जरी पाऊल उचललं असलं तरी देखील नागरिकांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या सहकार्याशिवाय ह्या गोष्टी अजिबात शक्य नाहीयेत. त्याच्यामुळे सर्व गणपती महामंडळ शहरातील असू देत किंवा छावणीतील असू देत, सगळ्यांनी त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारच्या इतर स्पर्धा आयोजित केल्या, ज्याच्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीच्या आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या गोष्टी या सगळ्या लोकांच्या पुढे येतील याचा प्रकर्षाने सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे. काल तुम्ही बघितलं असेल की शहरामध्ये मिरवणुकीमध्ये ढोल, ताशे, लेझिम, बँड आणि विशेषतः मी बघितलं की इव्हन मध्य प्रदेश इंदोरवरून देखील आपल्याकडे बँड आलेले होते परफॉर्म करायला. मला असं सांगण्यात आलं की बऱ्याच ठिकाणी बँडचे आणि ढोल ताशाचे रेट देखील चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. कारण की एक डीजे वाला यायचा आणि तो मुंबईचा, पुण्याच्या, चाळीसगावचा आणि जळगावचा यायचा आणि इतर स्थानिकाला देखील काम काय मिळायचं नाही. त्याच्यावर साहजिकच चांगला परिणाम या मिरवणुकीला झालेला. मला सकाळपासून आज बऱ्याच लोकांनी एस एम एस आणि फोन देखील केले की बऱ्याच लोकांनी काल कुटुंबियासहित बऱ्याच वर्षानंतर ही विसर्जनाची मिरवणूक ते बघायला आले होते. त्यामुळे निश्चितच ह्याचं सगळं श्रेय सर्व गणपती महामंडळाला जातं. आपण छावणीतल्या देखील गणपती महोत्सवामध्ये गुलालाचा उधळण करत नाही, तुम्ही फुलांचा वापर करता, त्याचबरोबर तुम्ही डीजे लावत नाही, लेझर लावत नाही. खरोखरच तुमचा म्हणजे मी तर म्हणेन की एक दिवस नंतर अशा प्रकारे विसर्जन होणाऱ्या शहर महाराष्ट्रामध्ये कोण नाहीयेत. तुमचा वेगळेपणा जो आहे तो मला असं वाटतं की तुम्ही वेगळेपणा जपत राहा, कारण की यावर्षी चाललं होतं की जरा नेहमी सगळ्यांच्या बरोबर मिरवणुका काढायच्या, परंतु हा वेगळेपणा हा सगळ्यांना मान्य होणार नाही. कारण की एकदा जर तुम्ही रेग्युलरच्या मिरवणुकीत आला तर तुम्ही त्याच्यावरती मिक्स होऊन जाल आणि तुमचा वेगळेपणा टिकणार नाहीये. तुमचा वेगळेपणा हा युनिक गोष्ट आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि मी इतक्या वर्षामध्ये बघतो की महाराष्ट्रात इतर दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी असं विसर्जन दुसऱ्या दिवशी होत नाही. आणि जे तुम्ही माझ्या मते किती पन्नास चाळीस पन्नास वर्षापासून, कालच मी आज सकाळी विषय झाला होता, त्यांनी सांगितले की आता ह्यांचं वय संस्थापक अध्यक्षांचं अडुसष्ट आहे आणि ते मला सांगत होतं की मी लहानपणापासून बघतो की विसर्जन दुसऱ्या दिवशीच होतं. त्याच्यामुळे खरोखरच ही जी आपली प्रथा आहे, ट्रॅडिशन, ती आपण चालू ठेवूया. आणि लष्करी परिसरामध्ये असल्यामुळे निश्चितच त्यांचा डिसिप्लिन आपल्या सगळ्यांमध्ये निभ आलेला आहे आणि अशाच प्रकारे सहकार्य तुमचं सर्व पोलीस प्रशासनाला निश्चितच भविष्यामध्ये देखील राहील अशी मला खात्री आहे. या ठिकाणी आपण जे काही कुस्तीचे कार्यक्रम आणि इतर